नमस्कार. प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज एका वेगळ्या पण तितक्याच महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे मन स्थिर नसेल, डोक्यात सतत वेगवेगळे विचार येत असतील तर अभ्यास नेमका होईल कसा, त्यासाठी काय केलं पाहिजे, याच अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आधी लक्षात घ्या मनाच्या स्थिरतेचे महत्त्व. खूप विद्वान लोकांनी सांगून ठेवलंय की ज्याचं मन स्थिर आहे तो माणूस जगात काहीही करू शकतो. किंबहुना ज्याचं मन स्थिर आहे, ज्याचं माइंड स्टेबल आहे, तो हे जग सुद्धा जिंकू शकतो. इतकी मोठी या मनाची ताकद असते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपलं काहीही ध्येय असेल ते जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर सगळ्यात आधी जी गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे मनाची स्थिरता. खरं तर या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं, या गोष्टीचा विचारही केला जात नाही आणि मग जेव्हा आपल्याला अपयश येतं त्यावेळेस आपण आपल्या नशिबाला दोष देतो किंवा आपण आपल्या परिस्थितीला दोष देतो, पण खऱ्या अर्थानं जे काही होतं ते होतं आपल्या मनामुळे. त्यामुळे मनाची स्थिरता ही खूप महत्त्वाची आहे. मग मनाची स्थिरता आपली आहे की नाही, आपलं मन स्थिर आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर लक्षात घ्या. एक 4-5 पॉईंट तुम्हाला सांगतो मी, त्यातून तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात आधी अस्थिर मनाची लक्षणं काय आहेत, तशी भरपूर लक्षणं आहेत, त्यातली मोजकी आपण बघूया. एक तर एक गोष्ट करताना लगेच दुसऱ्याच गोष्टीचा विचार तुमच्या मनामध्ये येतो, नाहीतर मग जे काम आपण करतोय ते काम करताना भूतकाळातील गोष्टींचा विचार डोक्यामध्ये येतो. त्याच पद्धतीनं स्वतःबद्दल आत्मविश्वास नसणे, मला हे जमेल का हा प्रश्न सतत निर्माण होणे. त्यानंतर भविष्याबद्दल जास्त विचार किंवा जास्त चिंता वाटणे, ठीक, सातत्यानं भविष्यात माझं कसं होईल काय होईल हा विचार येणे. त्याच पद्धतीनं सतत थकवा जाणवणे, कशातही उत्साह न वाटणे. आता यापैकी एखादं लक्षण तुमच्या मनामध्ये असेल किंवा यापैकी एखादं लक्षण आहे असं तुम्हाला जर वाटत असेल तर एक लक्षात घ्या, याचा अर्थ असा होतो की तुमचं मन स्थिर नाही. मग सगळ्यात आधी आपल्याला मन स्थिर करावं लागेल, कारण मन जोपर्यंत स्थिर होत नाही तोपर्यंत आपण काहीही अचीव्ह करू शकत नाही. त्यामुळे हे मन स्थिर करण्यासाठी मी तुम्हाला आज 5 उपाय सांगणार आहे. या 5 उपायांचा तुम्ही जर बारकाईने विचार केला आणि त्यावरती अंमलबजावणी केली तर नक्कीच तुमचं मन स्थिर होऊन आयुष्यामध्ये तुम्हाला योग्य करिअर करण्यास नक्कीच मदत होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आधी काय उपाय आहेत, तर पहिला उपाय, आयुष्यात काहीतरी ध्येय ठरवा. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी ध्येय असलं पाहिजे. ज्याला ध्येयच नाहीये त्या माणसाचं मन पण स्थिर राहू शकत नाही आणि त्या माणसाला प्रायोरिटी पण कळणार नाही आणि त्या माणसाला जीवनाचं महत्त्वच कळणार नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी ध्येय असलं पाहिजे. मग ते काही असू शकतं. तुम्हाला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, प्रशासकीय अधिकारी व्हायचंय, किंवा तुम्हाला एखादा बिझनेस करायचा आहे, तुम्हाला राजकारणी व्हायचं आहे, काहीतरी ध्येय असावं लागेल.
ध्येय ज्याचं आहे ना तो व्यक्ती आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतो, त्यामुळे त्याचं मन स्थिर व्हायला मदत होते. त्यामुळे पहिला उपाय आहे, तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी ध्येय असलं पाहिजे. अजूनही तुम्ही जर ध्येय ठरवलं नसेल तर ध्येय पटकन ठरवा, कारण बिना ध्येयाचं जगणं हे जगणं नाहीच आहे. ध्येय असलं पाहिजे आणि ध्येयपूर्तीसाठी आपला प्रवास असला पाहिजे, जीवन अधिक सुंदर बनतं. दुसरा उपाय विद्यार्थी मित्रांनो तो म्हणजे वर्तमानात जगा. अर्थात आता आपण जे जगतोय, आता आपण जे आहोत हेच शाश्वत आहे. खरं तर अनेक लोक आज जगत असताना भूतकाळात घडलेल्या अनेक घटनांचा विचार करत असतात किंवा माझं भविष्यामध्ये कसं होणार आहे याचा विचार करत असतात. खरं तर हे दोन्ही विचार तसे काहीच कामाचे नाहीये, कारण आज आपण जो दिवस जगतोय तोच खरा दिवस आहे. त्यामुळे आजचा दिवस तुम्ही जास्तीत जास्त कसा चांगला जगता येईल, जास्तीत जास्त तुम्ही जे ठरवले त्यासाठी आज कसं काम करता येईल यावरती डिपेंड करणार आहे उद्या तुमचं ते ध्येय पूर्ण होणार आहे की नाही. त्यामुळे आजचा दिवस महत्त्वाचा आहे हे नेहमी लक्षात ठेवा. आजचा दिवस तुम्ही जर व्यवस्थित जगलात तरच तुमचा उद्याचा येणारा दिवस चांगला असणार आहे. त्यामुळे हा दुसरा मुद्दा, वर्तमानात जगा. तिसरी गोष्ट, आधी स्वतःवरती प्रेम करा तरच इतरांना तुम्ही आवडाल, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास नक्कीच वाढेल. आता लक्षात घ्या, अनेक लोकांना किंवा अनेक विद्यार्थ्यांना स्वतःबद्दल न्यूनगंड असतो की अरे मी चांगलाच दिसत नाही, माझी उंचीच कमी आहे, मला चांगलं बोलताच येत नाही, माझा अभ्यास लक्षात राहत नाही, मी शाळेमध्ये ढ आहे, नातेवाईकांमध्ये मला कोणी विचारत नाही वगैरे वगैरे. हे जे निगेटिव्ह विचार आहेत ना, हे निगेटिव्ह विचार आपल्याला आणखी निगेटिव्ह करतात आणि आयुष्यामध्ये एखादं मोठं काम आपल्या हातून होऊ शकलं असतं, पण ह्या विचारांमुळे ते काम आपल्या हातून होत नाही. एकंदरीतच काय तर जीवन वाया जातं. त्यामुळे अगोदर तर तुम्ही स्वतःवरती प्रेम करा, हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला हे वाक्य ऐकताना कसं तरी वाटेल की स्वतःवरती प्रेम करा म्हणजे काय, आणि लक्षात घ्या, या जगामध्ये तुम्ही जसे आहात तुम्ही एकमेव तसे आहात, तुमच्यासारखं दुसरं कोणी नाही. तुमच्यामध्ये जे स्किल आहे ते तुमच्यामध्येच आहे. त्यामुळे तुम्ही जसा विचार करतात तो तुम्ही एकटाच विचार करू शकतात तसा, बाकी लोक तसा विचार करत नाहीयेत. त्यामुळे स्वतःचं अस्तित्व ओळखा, तुम्हाला स्वतःला काय आवडतं याच्यावरती लक्ष केंद्रित करा आणि जे आवडतं ते केलं तर ते काम चांगलंच होतं याच्यावरती विश्वास ठेवा. मग एकदा का तुमच्या हातून चांगलं काम व्हायला लागलं की ऑटोमॅटिक तुमचं स्वतःवरतीच प्रेम होईल, तुम्ही स्वतःलाच आवडायला लागाल. आणि जेव्हा आपण स्वतःलाच आवडायला लागतो तेव्हा ऑटोमॅटिक स्वतःबद्दलच एक मोठी रिस्पेक्ट आपल्या मनामध्ये तयार होते आणि त्याचा परिणाम असा होतो की आपण सगळ्यांनाच आवडायला लागतो आणि एकंदरीतच काय, आपला आत्मविश्वास वाढून जातो. त्याने होतं काय तर त्याने आपल्याला हे सगळं जग खूप सुंदर आहे असा फील यायला लागतो आणि असा फील येणंच म्हणजे जीवन जगणं आहे. त्यामुळे हे नीट लक्षात घ्या, तुमच्याकडे जे काही न्यूनगंड आहेत ते मनातनं आजच दूर करा आणि जे ज्या गोष्टी तुमच्याकडे कमी आहेत असं तुम्हाला वाटतंय त्याच्यावरती काम करा, त्याला दोष देऊ नका. एखाद्याला वाटतंय की अरे माझं इंग्लिश खूप कच्चं आहे, तर कच्चं आहे हे तुम्हाला कळतंय ना, ही महत्त्वाची गोष्ट आहे. मग आता ते पक्क करण्यासाठी काय करावं लागेल, त्या गोष्टी करा. तो त्याला म्हणतात विकास, त्याला म्हणतात प्रगती. नाही तर माझं इंग्लिश कच्चं आहे मग जाऊ दे, आता मी काहीच नाही करणार, माझं कुठेच काही नाही होणार, असं म्हणणं म्हणजे काय, याचा अर्थ तुम्ही आयुष्यामध्ये आता काहीही करू शकणार नाही, तुम्ही जसे आहात तसेच राहणार. त्यामुळे जी कमतरता आहे त्याच्यावरती तुम्ही उपाय शोधा, त्याच्यावरती काम करणं चालू करा. माझा पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, आपल्याला डिस्टर्ब करणाऱ्या गोष्टींपासून लांब राहा, त्याबाबत सतर्क राहा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आपल्याला असं वाटतंय ना की ह्या गोष्टीमुळे आपल्याला डिस्टर्ब होऊ शकतं, तर ती गोष्ट लगेच दूर करा. उदाहरणार्थ अलीकडच्या काळामध्ये मोबाईलचा अतिवापर किंवा सोशल मीडियाचा अतिवापर हा आपल्या जीवनाला, आपल्या करिअरला खऱ्या अर्थानं डिस्टर्ब करू शकतो. मग आपल्याला हे कळतं बरं का की आपल्याला हे डिस्टर्ब करताय, किंवा ऐन तरुण वयामध्ये एखाद्या व्यक्तीसोबत जास्त मैत्री असणे, एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडणे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा आपल्या दैनंदिन जीवनावरती त्याचा परिणाम होतो. एकंदरीतच आपलं जे जीवनातले ध्येय आहे त्याकडे दुर्लक्ष होतं आणि आपलं सगळं लक्ष खरं तर जे महत्त्वाचं नाहीये त्या गोष्टींकडे आपलं आकर्षलं जातं. <clears throat> याचा परिणाम काय होतो की आयुष्यातला ऐन उमेदीचा काळ निघून जातो आणि नंतर आपल्याला पस्तावा येतो. नंतर पण एकदा वेळ गेल्यानंतर वेळ जर परत येत नाही आणि जे वय आपलं पुढे जातं तेही परत येत नाही. त्यामुळे मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्याला जिथे जिथे असं वाटतंय की ही गोष्ट आपल्याला डिस्टर्ब करू शकते तर त्या गोष्टीपासून लांब राहा, त्या गोष्टीबाबत सतर्क राहा. हा एक खूप महत्त्वाचा सल्ला आहे. याने काय होईल, तुमचं मन अस्थिर होणार नाही. कारण अलीकडच्या काळामध्ये आपलं मन अस्थिर होईल अशा खूप गोष्टी आपल्या आजूबाजूला आहेत. आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपलं मन कसं स्थिर राहील. आणि माझा सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा आहे जो की तुम्हाला मनाची स्थिरता आणण्यासाठी खूप उपयोगी ठरेल, तो म्हणजे ध्यानधारणा करा, त्यालाच आपण मेडिटेशन म्हणतो. आणि त्यासोबतच किमान 1 तास रोज व्यायाम करा. खूप भारी वाटेल तुम्हाला, खूप फ्रेश वाटेल, तुमचं मन स्थिर होईल. आता ध्यानधारणेचं महत्त्व अनेक विद्वान लोकांनी आपल्याला सांगितलंय, ते खरं तर सिद्धही झालंय की त्याचं किती महत्त्व आहे. मनाच्या स्थिरतेसाठी, मनाच्या एकाग्रतेसाठी मेडिटेशन किती महत्त्वाचं आहे हे आता जग जाहीर आहे. त्यामुळे तुम्ही दिवसातनं ॲटलिस्ट सकाळी 15 मिनिटं मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही दिवसातनं किमान 1 तास एकतर सकाळी किंवा संध्याकाळी एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे, व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मग तुम्ही वॉर्मअप करू शकता, त्याच्यात वॉकिंग करा, रनिंग करा, थोडासा व्यायाम करा किंवा तुम्ही योगा करा, काहीतरी करा, पण फिजिकल ॲक्टिव्हिटी तुम्ही काहीतरी केली पाहिजे. त्यामुळे तुमचं जे काही ब्लड सर्क्युलेशन आहे ते चांगलं राहतं आणि तुमच्या शरीरामधले जे सगळे हार्मोन्स आहेत ते चांगले स्रवतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला छान वाटतं, फ्रेश वाटतं, तुमचा मूड हा नेहमी चांगला असतो. त्यामुळे चांगल्या गोष्टी आपल्या हातून घडतात आणि जी गोष्ट आपण करतोय ती प्रचंड उत्साहाने आपल्या हातून होते. त्यामुळे हाही मुद्दा तितकाच महत्त्वाचा आहे मनाच्या स्थिरतेसाठी, तो म्हणजे आपण दररोज ध्यानधारणा केली पाहिजे आणि किमान 1 तास आपण आपल्या फिजिकल फिटनेससाठी हा दिलाच पाहिजे.
विद्यार्थी मित्रांनो, हे 5 मुद्दे मला महत्त्वाचे वाटले जे मी आपल्यासमोर मांडले. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी ignite academy चं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने ignite academy चं पोलीस भरतीचं आपलं चॅनल आहे तेही सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, ignite academy चा कुठलाही ऑनलाईन कोर्स तुम्हाला घ्यायचा असेल तर 26 जानेवारी निमित्त अर्थात प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्या ऑनलाईन कोर्सेसवरती 26% डिस्काउंट आहे. तेव्हा आजच ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि आपल्याला हवा असलेला कोर्सला आपण जॉईन करा. त्याच पद्धतीने अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.